सतरा संवर्ग पेसा भरती लवकरात लवकर व्हावी यासाठी तेरा जिल्ह्यातील आदिवासी विद्यार्थ्यांचा तसेच महाराष्ट्रातील आदिवासी बांधव, महिला तसेच आदिवासी समाजाचा भव्य मोर्चा Tapovan Panchavati Nimani bus stand, Panchavati Karanja, Malegaon stand, रविवार Karanja, M G road, C B S, Trimbak Naka तसेच आदिवासी विकास भवन असा काढण्यात आला. या प्रसंगी आम आदमी पार्टी नंदुरबार जिल्हाध्यक्ष रवी गावित, जिल्हा कोऑर्डिनेटर अरविंद वळवी साहेब, माजी पोलीस निरीक्षक शांताराम वळवी, कृष्णा वळवी, शैलेश पाडवी, चिंतामण गावित तसेच आदिवासी समाजातील बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आ, या ठिकाणी आज सतरा संवर्ग पेसा भरतीसाठी चला सतरा संवर्ग पेसा भरतीसाठी जो काही मोर्चा आहे उपोषणाच्या संदर्भामध्ये, त्याच्यामध्ये आम्ही सर्व आदिवासी सहभागी आहोत. या ठिकाणी आज निकाल लागेपर्यंत आम्ही या ठिकाणी उठणार नाही आणि जोपर्यंत पेसा भरतीची ऑर्डर देत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उठणार नाही, असा निर्धार आम्ही या ठिकाणी आदिवासी बांधवांनी केलेला आहे.
नमस्कार, मी अरविंद वळवी नंदुरबारहून आजच्या या आंदोलनासाठी आलेलो आहे. आमच्या नंदुरबार जिल्ह्यामधून काही मोजकेच लोक या ठिकाणी आलेलं आहे. त्यामुळे आमच्या नंदुरबारवासीय बांधवांना, बंधू भगिनींना मला प्रश्न विचारायचा आहे की आपल्याला पेसा भरती नको आहे का? आपल्या जिल्ह्यामध्ये पाचवी अनुसूची नको आहे का? पेसा कायदा आपल्याला नको आहे का? आपण काय म्हणून या ठिकाणी येऊ शकला नाहीत? काय एवढी महत्त्वाची कामं होती या ठिकाणी? एकट्या पेठ सुरगाण्याच्या लोकांनी का ठेका घेतला का आंदोलन करायचा अनुसूचित जमाती संदर्भात? आपण का घराच्या बाहेर येऊ शकत नाही? म्हणून या आंदोलनाच्या निमित्ताने एवढंच मी सर्व जिल्हावासियांना अपील करतो, आवाहन करतो की हे सामाजिक प्रश्न आहे. कोणाचा राजकीय पक्ष, कोणाचा आम आदमी नाही, कोण काँग्रेस नाही, राष्ट्रवादी नाही, आपला आदिवासींचा सामाजिक इश्यू आहे. यासाठी आपण सर्वांनी घरातून बाहेर पडून या आंदोलनासाठी सक्रिय सहभाग नोंदवणे आवश्यक होते. मात्र आपण या ठिकाणी कुठेतरी कमी पडतो आहे. तरीही या ठिकाणी भावी काळासाठी मला आपल्याला सांगायचं आहे, जेव्हा केव्हा पेसा असो, आपल्या जमातीवरील कोणताही आघात असो, कोणताही आक्रमण असो, जेव्हा केव्हा आपण आंदोलन करू, आपण तमाम जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी, तमाम संघटनांचे पदाधिकारी आणि या ठिकाणी लोकप्रतिनिधी आपण कुठल्याही सामाजिक आंदोलनामध्ये पुढे यावं, एवढंच या ठिकाणी या आंदोलनाच्या निमित्ताने विनंती करेन.
या ठिकाणी नंदुरबारचे स्पेसिफिक कुठल्याही आमदाराच्या संदर्भात मी विचारणार नाही, परंतु लोकप्रतिनिधी या नात्याने या ठिकाणी माजी आमदार सर्व असलेले या ठिकाणी कोसकर साहेब आले, जे पी दादा ॲक्टिव्ह होतात आणि आपण जिल्ह्यामध्ये चार चार आमदार असताना, एक खासदार असताना या ठिकाणी येऊ शकलो नाही. ठीक, काय कामं असतील, परंतु यापुढील काळामध्ये मी आपल्याला एवढंच विनंती करेन की कुठलेही आपल्या जमातीवरील आघात राहील, आक्रमण राहील, आपण यापुढे यावं, आपण स्वयंस्फूर् स्वयंस्फूर्तीने यावं, आपल्या कार्यकर्त्यांना तरी पुढे करा, एवढंच या ठिकाणी सांगू इच्छित थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जोहार, जय आदिवासी.
मोर्चा, विशाल मोर्चा निघालेला, काय सांगा?
आज हे तेरा जिल्ह्यातील सतरा संवर्ग आदिवासी पेसा पदभरतीसाठी राज्यातील आदिवासी तरुणांचं आज अठ्ठावीस दिवस झालं बेमुदत आमरण उपोषण चालू आहे. तरी या सुस्ताडासारख्या झोपलेल्या सरकारला, गेंड्याच्या कातडीचे असलेल्या सरकारला आणि आदिवासींचे खरे शत्रू म्हणून हे मिंदे फसवणूक आणि अजितदादा या सरकारने जाणून बुजून मान्य सुप्रीम कोर्टाचा कुठलाही आदेश न देता तरीही जाणून बुजून आदिवासी तरुणांना नोकरीपासून वंचित ठेवण्याचं कारस्थान केलंय. त्यामुळे या मिंदे सरकारच्या छाताडावर बसून त्याचा नरडीचा गोट घेऊन आंदोलनाच्या माध्यमातून आदिवासी पेसा भरतीसाठी आणि बोगस आदिवासी हाकलण्यासाठी हे आजचं हे जन आंदोलन उभं केलेले आहे. जर सरकार अजूनही जागे झाले नाही तर हे आंदोलन अजून तीव्र होईल आणि पूर्ण संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठेल आणि येणाऱ्या काळामध्ये मिंदे फसवणूक अजितदादाला त्या आदिवासी भागात फिरणं मुश्किल होईल आणि त्यांच्या मंत्र्याला, संत्र्याला, कार्यकर्त्याला, आमदाराला आदिवासी भागात गावबंदी करण्यात येईल.